आज आपण इथे वय कमी दिसण्यासाठी नैसर्गिक उपाय बघूयात. यामधील उपाय नंबर एक आहे, सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये मध व लिंबू टाकून प्यायल्याने शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि चेहऱ्याला नैसर्गिक तजेला मिळतो. उपाय नंबर दोन, दररोज पाच ते सहा भिजवलेले बदाम खाल्ल्याने मेंदू तल्लख राहतो, शरीराला ऊर्जा मिळते आणि त्वचेवरील सुरकुत्या कमी दिसतात. उपाय नंबर तीन, ॲलोव्हेरा जेल चेहऱ्यावर दिवसातून दोनदा लावल्याने त्वचेला थंडावा मिळतो, डागडागरे कमी होतात आणि चेहरा टवटवीत दिसतो. उपाय नंबर चार, दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यायल्याने शरीरातील पाणी संतुलन राहते, त्वचा कोरडी पडत नाही आणि वृद्धत्वाची चिन्ह उशिरा दिसतात. उपाय नंबर पाच, दररोज पंधरा मिनिटं हसण्याचा व्यायाम केल्याने चेहऱ्यावर ताजेपणा राहतो. उपाय नंबर सहा, आठवड्यातून एकदा बेसन, हळद आणि दुधाचा फेसपॅक लावल्याने चेहरा उजळतो आणि त्वचेतील निस्तेजपणा कमी होतो. उपाय नंबर सात, प्राणायाम व श्वसनाचे व्यायाम दररोज पंधरा मिनिटं केल्याने फुफ्फुसं स्वच्छ राहतात, रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचेला नैसर्गिक तेज मिळते. उपाय नंबर आठ, रोज तीस मिनिटं चालणे किंवा सूर्यनमस्कारासारखा व्यायाम केल्याने शरीर फिट राहते आणि चेहरा जास्त तरुण व फ्रेश दिसतो. उपाय नंबर नऊ, रात्री झोपण्याआधी बदाम तेलाने हलका मसाज केल्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होतो आणि झोपेत त्वचा स्वतःला रिपेअर करते. उपाय नंबर दहा, चेहऱ्यावर थंड पाण्याचे शिंतोडे मारल्याने रोमछिद्र घट्ट होतात आणि त्वचा नैसर्गिकरित्या घट्ट व तरुण दिसते. रात्री सात ते आठ तासांची गाढ झोप घेतल्याने डोळ्याखाली काळी वर्तुळे येत नाहीत आणि चेहरा तजेला राहतो. उपाय नंबर बारा, रोज एक कप ग्रीन टी घेतल्याने शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी होतात आणि अर्थातच त्यामुळे वृद्धत्वाची प्रक्रिया स्लो होते. उपाय नंबर तेरा, उन्हात बाहेर जाताना सनस्क्रीन व गॉगल वापरल्याने त्वचेला यू व्ही किरणांपासून संरक्षण मिळते आणि काळपटपणा टळतो. उपाय नंबर चौदा, आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर वाफ घेतल्याने त्वचेतील घाण व मळ निघतो आणि चेहरा ताजातवाना दिसतो. नंबर पंधरा, डोळ्याखाली काकडीचे तुकडे ठेवले की सूज व थकवा कमी होतो आणि डोळे नेहमी तरुण दिसतात. नंबर सोळा, आठवड्यातून दोनदा ओट्स, दही व मधाचा स्क्रब केल्याने मृत पेशी निघतात आणि त्वचा गुळगुळीत होते. उपाय नंबर सतरा, जास्त केमिकलयुक्त क्रीम्स व मेकअप वापरल्याने त्वचा लवकर वृद्ध दिसते, त्यामुळे नैसर्गिक गोष्टींचा वापर करा. नंबर अठरा, नेहमी सकारात्मक विचार ठेवून व हसतमुख राहिल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि त्याचा थेट परिणाम चेहऱ्यावर तेजस्वी लुकमध्ये दिसतो.
एकोणवीस, धूम्रपान व मद्यपान टाळल्याने शरीरातील टॉक्झिन्स कमी होतात आणि वृद्धत्वाची चिन्ह उशिरा दिसतात. नंबर वीस, संत्री, किवी, स्ट्रॉबेरी यांसारखी व्हिटॅमिन सी युक्त फळं खाल्ल्याने कोलेजन तयार होतं आणि त्वचा घट्ट राहते. नंबर एकवीस, जवस, तीळ, मासे यांसारखे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सयुक्त पदार्थ खाल्ल्याने त्वचेची लवचिकता टिकून राहते. बावीस, झोपण्याआधी चेहरा स्वच्छ धुवून झोपल्याने रोमछिद्र स्वच्छ राहतात आणि पिंपल्स होत नाही. तेवीस, दही व मधाचा फेस पॅक चेहऱ्यावर लावल्याने त्वचेत ओलावा टिकतो आणि चेहरा टवटवीत राहतो. नंबर चोवीस, केसांना आठवड्यातून दोनदा तेल लावल्याने केस घनदाट व चमकदार राहतात आणि एकूणच व्यक्तिमत्व तरुण दिसते. पंचवीस, रोज किमान दहा मिनिटं ध्यान किंवा शांत बसल्याने मानसिक शांती मिळते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तेज येतो. नंबर सव्वीस, रोज सकाळी सूर्यप्रकाशात दहा मिनिटं बसल्याने व्हिटॅमिन डी मिळते आणि त्वचा व हाडं दोन्ही निरोगी राहतात. नंबर सत्तावीस, रात्री उशिरापर्यंत जागरण केल्याने चेहऱ्यावर थकवा दिसतो, त्यामुळे वेळेवर झोप घ्यावी. नंबर अठ्ठावीस, भरपूर भाज्या, डाळी व कडधान्यांचा आहार घेतल्याने शरीराला आवश्यक असणारं पोषण मिळतं आणि अर्थातच यामुळे वय कमी दिसतं. उपाय नंबर एकोणतीस, आठवड्यातून एकदा पपईचा लेप चेहऱ्यावर लावल्याने डागडागरे कमी होतात आणि चेहरा उजळतो. उपाय नंबर तीस, झोपण्याआधी हळदीचं दूध घेतल्याने झोप छान लागते आणि शरीरातील सूज कमी होते. एकतीस, नियमित व्यायामाने शरीरातील चरबी नियंत्रित राहते आणि चेहऱ्यावर तजेला राहतो. नंबर बत्तीस, दिवसातून एकदा नारळ पाणी पिल्याने शरीर हायड्रेटेड राहते आणि त्वचा नैसर्गिकरित्या चमकते. नंबर तेहतीस, कडधान्यांचं सूप घेतल्याने प्रोटीन मिळतं आणि त्वचेची झीज भरून निघते. नंबर चौतीस, दालचिनी व हळदीचा वापर आहारात वाढवल्याने अँटीऑक्सिडंट्स मिळतात आणि वृद्धत्व उशिरा येतं. यासारख्या नवनवीन टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून thank you.